नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोल्डिंगची shoppingbag कशी बनवायची. मी जेव्हा हा पाऊचचा व्हिडिओ दाखवला होता तर त्या एक ह्या व्हिडिओखाली एका ताईंची कमेंट होती की ताई फोल्डिंगची shoppingbag दाखवा म्हणून, तर त्यासाठीच मी आजचा requestedvideo बनवत आहे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ युजफुल वाटला आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, फोल्डिंगची shoppingbag बनवण्यासाठी मी इथे पॅन्टचा कपडा घेतलेला आहे आणि हे दोन कापड आहे. ठीक आहे, तुम्ही कोणतंही कापड घेऊ शकता, कॉटनचं म्हणा किंवा कोणतंही जाड कापड. तर इथे दोन कापड घेतलेले आहे मी आणि याचे माप मी सेंटीमीटरमध्ये दिलेले आहे, म्हणजे इंच टेपच्या बॅक साईडने सेंटीमीटरचे माप असतात आणि त्या साईडनेच आपण इथे याची लांबी घेतलेली आहे मी fifty eight inch sorry centimetre fifty eight centimetre आणि उंची घेतलेली आहे मी इथे फोर्टी वन सेंटीमीटर म्हणजे एक्केचाळीस सेंटीमीटर. लक्षात ठेवा, हे इंचचं माप आहे आणि हे सेंटीमीटरचं माप आहे. तर हे दोन पीस घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी इथे बेल्टसाठी पंधरा इंच लांबी आणि चार इंच रुंदीचे हे दोन कापड कट करून घेतलेले आहे बेल्टसाठी. ठीक आहे, तर हे तुम्हाला एकदा मोजून दाखवते याची लांबी. तर बघा, पंधरा इंचाचा बेल्ट आपण हे दोन कापड घेतलेले आहे. तर हे मी जरा वेळ साईडला ठेवते आणि हे पण जरा वेळ साईडला ठेवते आणि अजून एक पीस घेतलेला आहे आपण. हा एक पीस आहे आणि हे दोन पीस आहे. ठीक आहे, तर यांचे माप पण किती घेतलेले आहे ते मी इथे लिहिलेले पण आहे, तरी तुम्हाला दाखवते. हे दोन पीस घेतलेले आहे आणि हा एकच घेतलेला आहे. हे सेंटीमीटर मध्ये माप आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी सव्वीस सेंटीमीटर. ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे चौदा सेंटीमीटर. हा एकच पीस लागणार आहे आपल्याला, तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे त्यासाठी. आणि हे दोन पीस घेतलेले आहेत आपण. तर याची लांबी घेतलेली आहे मी सतरा सेंटीमीटर आणि रुंदी घेतलेली आहे मी चौदा सेंटीमीटर. ठीक आहे, तर सर्वात अगोदर हे जे दोन पीस आहे ते आपल्याला अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचे आहे आणि याची राईट साईड इथे ठेवायची आहे. आणि त्यानंतर हा जो कपडा घेतलेला होता आपण सव्वीस सेंटीमीटर लांबीचा, तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि ही जी फोल्ड बाजू आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, तर सर्वात खाली हा चौदा बाय सतरा सेंटीमीटर, त्यावरती आपण हा फोल्ड केलेला पार्ट तुम्हाला दाखवते, फोल्डिंगचा पार्ट. आणि त्यानंतर पुन्हा आता याची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि ह्या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. एवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला या साईडने दाखवते. ठीक आहे, आपण एक फोल्ड केलेला भाग होता आणि हे दोन मोठे मोठे पार्ट आहे ते अशा पद्धतीने आपण ठेवून घेतलेले आहे. तर चला आता आपण या तीन बाजूने स्टिच करूया.
टाचणी काढून घेतलेली आहे मी आणि बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेली आहे. आता इकडे आपण छोटे छोटे कट देऊन घेऊया. ठीक आहे, तर मी यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेते. तर मैत्रिणींनो, मी या तीनही पार्टवरती डबल डबल टिपा मारून घेतलेल्या आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने तो दिसणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा हे पॉकेट तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता बघा हे जिकडनं आपली अठ्ठावन्न सेंटीमीटर लांबी होती आणि इकडनं एक्केचाळीस सेंटीमीटर होती, तर अठ्ठावन्न सेंटीमीटरचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करून मी इथे एक मार्क देऊन घेतलेला आहे आणि कैचीने पण कट देऊन घेतलेला आहे. आणि बघा ही रॉंग साईड आहे आणि ही राईट साईड आहे. तर रॉंग साईडने आपल्याला आपण हे जे तयार केलेलं पॉकेट आहे याचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, याचा सेंटर पॉईंट आणि याचा सेंटर पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून इथे स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, दोन्ही सेंटरला सेंटर मॅच करून घेतलेले आहे. आता इथे आपण स्टिच करून घेऊया. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, आता यावरतीच आपण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पॉकेट स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर हे जरा वेळ मी साईडला ठेवते आणि हा जो बेल्टचा कपडा होता आपला पंधरा इंच लांबी आणि चार इंच रुंदीचा, ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला दोन्ही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे आणि हे दोन्ही बेल्ट आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण हा दुसराही बेल्ट तयार करून घेऊया. तर चला मी हा बेल्ट तयार करून घेते आणि याला पण इकडनं स्टिच करते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोन्ही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे, त्यांना दोन्ही कडेकडेने टिपा मारून. आता यानंतर आपल्याला बेल्ट लावण्यासाठी बघा ही रॉंग साईड आहे, आपल्याला राईट साईडने अशा पद्धतीने हा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि सेंटरपासून आपल्याला व्यवस्थित कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि सेंटरपासून आपल्याला अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, सेंटरपासून आपण अडीच इंच इकडे आणि अडीच इंच तिकडे अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊया. मग अशी आपण हे पॉकेट लावताना इथे सेंटरला कट देऊन घेतलेला होता, त्यामुळे मी इथे डायरेक्टली सेंटरपासून अडीच इंचावरती मार्क करून घेतलेले. आणि बघा इथे आपल्याला बेल्ट अगोदर टाचणी लावून घ्यायची, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि बघा आतील साईडने तो अशा पद्धतीने दिसत आहे, आपण हे वरच्या साईडनेच लावून घेतलेला आहे बेल्ट. आता दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने जिकडनं आपण अठ्ठावन्न सेंटीमीटर लांबी घेतली होती तिथं पण आपण सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून आपण अडीच इंच इकडे आणि अडीच इंच तिकडे अशा पद्धतीने बेल्टची मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तसंच आपण हा बेल्ट ठेवून घेणार आहोत. तर याला पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊया, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, दोनही बेल्टला आपण अशा पद्धतीने अगोदर टाचणी लावून घेतलेली. आता हे समोरासमोर ठेवून चेक करून बघायचे आहे, म्हणजे मागे पुढे असेल थोडंफार तर तर ते करेक्ट करून घेऊ शकता तुम्ही. तर बघा, सेंटरला सेंटर मॅच करून हे बेल्ट माझे एकदम परफेक्ट आहे. तर मी आता जशी आपण टाचणी लावून घेतली तशीच हा बेल्ट स्टिच देखील करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतल्याच्या नंतर मी इथे दोन इंचाची एक पट्टी घेतलेली आहे अस्तरची कट करून. तर तुम्हाला माप पण दाखवत आहे, दोन इंच आहे. आणि जसं आपण बेल्ट स्टिच केला त्यावरती आपण ही पट्टी अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला फोल्डेबल shoppingbag म्हणा, फोल्डिंगची shoppingbag कशी शिवायची ते दाखवत आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीची shoppingbag शिवू शकता. आणि याला कुठल्याही प्रकारचे आपण गोणी फॉर्म काहीच वापरलेले नाही, विदाऊट झीप विदाऊट फॉर्म आपण ही एकही रुपये खर्च न करता बनवत आहोत. तर बघा, ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि जे काय आपण हे बेल्ट स्टिच केले आहे हँडल, त्याच्यावरती पण आपली दाबटीप येणार आहे. आता जशी आपण या कापडाला पट्टी लावून घेतली सेम अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला पण ही दोन इंचाची जी काही पट्टी आहे ती जसं आपण बेल्ट स्टिच केला तशाच पद्धतीने अगोदर ठेवून घेणार आहोत. आणि नंतर आतील साईडने ती जशी तिला केले फोल्ड डबल फोल्ड तशाच पद्धतीने आपण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण आपण ही जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता दोनही पार्टची आपली पट्टी स्टिच झालेली आहे, एक्स्ट्राची मी कट करून घेतलेली आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर अगोदर मी तुम्हाला सांगते बघा, ही आतील साईड आहे आणि दुसऱ्या कापडाची पण आतील साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. आणि जी आपली राईट साईड आहे ती वरतून आहे. अगोदर आपण राईट साईडने स्टिच करत आहोत, म्हणजे आपली इनव्हिजिबल स्टिचिंग होणार आहे, अंडरग्राऊंड स्टिचिंग होणार आहे, म्हणजे आपली कोणतीही शिलाई बाहेरून पण दिसणार नाही प्लस आतून पण दिसणार नाही. ठीक आहे. तर बघा आता सुईच्या बाजूनेच आपण अगोदर ह्या तीनही बाजूने स्टिच करून घेऊया.
आता यानंतर आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेऊया shoppingbag, म्हणजे की आपण इकडनं पण आता याच्यावरती दाबटीप देऊन घेऊया, म्हणजे की आपली बाहेरून पण शिलाई दिसणार नाही आणि वरतून पण दिसणार नाही. आता बघा तीनही बाजूने आपण अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचे आहे आणि बरोबर याच्यावरती आपण पुन्हा दाबटीप देऊन घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण या तीनही साईडने रॉंग साईडने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या तीनही साईडने टिपा मारून घेतलेल्या आहे रॉंग साईडने. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडनं चार इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा कडेपासून मी इथे चार इंचावरती मार्क करत आहे आणि वरच्या साईडने पण चार इंचावरती, आणि जिथे आपण मार्किंग केली तेवढाच भाग आपण फोल्ड करून घेतलेला आहे. तर मी इथे अगोदर टाचणी पण लावून घेतली. दुसऱ्या साईडने पण कडेपासून चार इंचावरती आपण मार्क करून बरोबर समोरासमोरच फोल्ड करून घेतलेला आहे. दोनही बाजू लक्षात ठेवा आणि बॉटमच्या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा आपण कशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे ते, आणि बरोबर आपण जशी फोल्डिंग केली फक्त खालच्याच साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडीशी मशीन मागे पुढे करून लॉकची टीप पण देऊन घेत आहे. अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगत असते शिवणकामाच्या, तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ शेअर पण करत चला इतरांना. तर अशा प्रकारे आपण बॉटमच्या साईडने स्टिच केल्याच्या नंतर आपण ही जी काही shoppingbag आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि मी इथे पॅन्टचा कपडा वापरलेला आहे म्हणून ही टिकायला पण मजबूत आहे आणि शिवायला पण सोपी आहे. तुम्ही एखाद्या पर्समध्ये पण घेऊन जाऊ शकता ॲज अ पॉकेट म्हणून फोल्ड करून. आणि बघा फोल्डिंगचा साईडचा भाग पण अशा पद्धतीने दिसत आहे. आणि तुम्हाला एक्स्ट्राचं सामान वगैरे आणण्यासाठी, भाजीपाला वगैरे आठवडी बाजारासाठी पण तुम्ही हिचा वापर करू शकता. आणि साईज पण बघा खूप मोठी आहे आणि कोणतीही शिलाई आपली वरतून दिसत नाही. ठीक आहे, बघा आतून पण आपली इनविजिबल स्टिचिंग आलेली आहे, कुठलीही धागा शिलाई आपली बाहेरून दिसत नाही आणि खूप सुंदर आणि खूप मोठ्या स्पेसमध्ये आपली ही shoppingbag बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्या साईडचा फोल्डिंगचा पार्ट पण बघू शकता, या साईडने पण.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपली ही फोल्डिंगची shoppingbag म्हणा किंवा फोल्डेबल घडी घालून कशी ठेवायची ती पॉकेटमध्ये अशा पद्धतीची shoppingbag रेडी झाली आहे. तर बघा एका साईडने अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे, एक फोल्ड केली, आता दुसरी फोल्ड, त्यानंतर बेल्ट पण फोल्ड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने एक दोन आणि तीन फोल्ड करून हे जे काही पॉकेट बनवलेलं आहे त्यामध्ये ही जी काही बॅग आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि अगदी इझिली जाते ती, कारण की आपण त्याच्याच मापाचं बनवलेलं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून ठेवू शकता, अगदी पूर्ण बॅग आपल्या याच्यामध्ये बसते. इतक्या सोप्या पद्धतीने आपण ही फोल्ड केली आहे. तर खूप सुंदर अशी मी तुम्हाला फोल्डिंगची बॅग कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. तर बघा फोल्डिंगची बॅग आपली बनवून रेडी झाली आहे ना. आपण बघा जे पॉकेट बनवलं होतं त्यामध्ये टोटल पूर्ण बॅग आपण घडी करून ठेवून दिली आहे. तुम्ही अशीच एखाद्या पर्समध्ये घेऊन जाऊ शकता एक्स्ट्राची बॅग म्हणून, आणि नंतर तिचा वापर असेल तेव्हा काढू शकता. आणि खूप सुंदर याची मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला ही फोल्डिंगची बॅग ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि बघा किती मोठी अशी बॅग आपण ही पूर्ण एका पॉकेटमध्ये ठेवलेली होती. या आतील साईडने आपण जे पॉकेट बनवलेले आहे त्यामध्ये. आणि एरवी पण तुम्ही हे पॉकेटचा असा पण तुम्ही कॅश वगैरे ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. आणि बघा आतमध्ये पण खूप मोठी स्पेस आहे, कोणतीही शिलाई वरतून दिसत नाही, इनविजिबल आपण ही स्टिचिंग केलेली आहे. आणि खूप सुंदर अशी आपली ही shoppingbag मोठ्या साईजमधली बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता लाईक पण करा.